सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आता बऱ्याच ताईंना माहिती आहे की मी ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास सुरू केलेला आहे. तर आतापर्यंत माझ्या 16 बॅच पूर्ण झालेल्या आहेत. तर आता पुढील बॅचसाठी ॲडमिशन चालू आहे, 17वी चालू आहे, 18व्या बॅचसाठी ॲडमिशन सुरू आहेत. ज्यांना माझ्या ऑनलाईन ब्लाऊज शिलाई क्लासला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर तुम्हाला मेसेज करायचा आहे. आता जे इथं तुम्हाला समोर फोटो दिसत आहेत ना, हे सर्व क्लासमधील ताईंनी मला ब्लाऊज शिवून त्याचे फोटो पाठवलेले आहेत आणि भरपूर ताईंनी असा छान छान अभिप्राय दिलेला आहे. म्हणजे क्लासमध्ये कशा पद्धतीने शिकवले, त्यांना क्लासमध्ये कसं वाटलं, ब्लाऊज कसे आले, हे सर्व त्यांनी छोटासा अभिप्राय देऊन एक मला इथं सांगितलेलं आहे, म्हणजे लिहिलेलं आहे. पहा, तुम्ही पण वाचून पहा अभिप्राय. खूप छान छान अभिप्राय दिलेले आहेत मस्त. हे सर्व छान छान अभिप्राय वाचले की मला खूप आनंद होतो आणि छान छान आहेत, तुम्ही पण नक्की वाचा आणि तुम्हाला एक ज्या कोणाला क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी करू शकता. मस्त मस्त पुढे ब्लाऊजच्या फोटो आहेत, त्या पण फोटो पहा. ज्या ताईंना घराच्या बाहेर जाता येत नाही, ज्या ताईंना घरातील काम असतं किंवा लहान लेकरं असतात, अशा ताईंसाठी आपला क्लास आहे. आणि ज्या ताईंना शिलाईमधलं काहीच माहिती नाही अशा ताईंसाठी सुद्धा माझा क्लास आहे. घर बसल्या ठिकाणी अगदी कमी वेळामध्ये तुम्ही परफेक्ट असे ब्लाऊज शिकणार आहोत आणि मी तुम्हाला 100% खात्री देऊन सांगते की मी तुम्हाला परफेक्टपणे ब्लाऊज शिकवणार आहे. त्याचं तुमच्यासमोर उदाहरण आहे, पाहू शकता. खूप मस्त मस्त ब्लाऊज शिवलेले आहेत आणि कोणी कोणी ताईंनी कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज शिवलेले आहेत आणि काही काही ताईंचा पहिलाच ब्लाऊज आहे शिवलेला. पहा किती मस्त बसले, मस्त बसले म्हणून पण त्यांनी सांगितलेलं आहे. ब्लाऊज छान छान फोटो पाठवलेले आहेत. तर आता 18व्या बॅचसाठी ॲडमिशन सुरू आहे. तर 18वी बॅच जी आहे ती 6 फेब्रुवारीला आहे. तर तिचा टायमिंग राहील दुपारी 4 ते 5 आणि 21 दिवसाचा कालावधी आहे, म्हणजे 21 दिवस आपली बॅच असते, रविवार वगळून रविवारी सुट्टी असते. आता तुम्हाला वाटेल 21 दिवसच म्हटलं की 21 दिवसामध्ये कसं कंप्लीट होईल, तर इथे तुमच्या समोरच आहे पहा. 21 दिवसामध्ये छान ब्लाऊज शिवलेले आहेत, फिटिंगला सुद्धा छान बसलेले आहेत. तर पहा, सर्व कोणत्याही साईजचं जर तुमच्याकडे कस्टमरचं ब्लाऊज आलं तर ते तुम्हाला कटिंग करून शिवता आलं पाहिजे, अशा पद्धतीनेच मी तुम्हाला ट्रेंड करते मस्त. आणि फिटिंग ज्या काही आपल्याला शिवत असताना येणार अडचणी, फिटिंग म्हणा, त्यानंतर शोल्डर उतरणे, मुंढ्यामध्ये फुगा येणे, त्यानंतर पाठीतून ब्लाऊज उचलणे, कटोरीचा डाच न नीट बसणे, ह्या सर्वच गोष्टी आहेत, म्हणजे सर्वच अडचणी आहेत. त्या अडचणीचं सर्व सोल्युशन मी तुम्हाला क्लासमध्ये सांगत असते आणि एवढे छान ब्लाऊज शिवू शकाल तुम्हीसुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंगसुद्धा मी तुम्हाला फिनिशिंगसाठी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स देते. जे जे ब्लाऊज आहे त्या त्यावेळी मी तुम्हाला भरपूर साऱ्या अशा टिप्स अँड ट्रिक्स देते, त्यामुळे तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही ब्लाऊज शिकायला.
तर आता हा क्लास कशावरती आहे? ऑनलाईन लाईव्ह आहे, परंतु कशावरती आहे असे बऱ्याच ताईंचे प्रश्न असतात. तर आपला ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास जो आहे तो झूम मीटिंगवरती आहे. झूम मीटिंग तर आता सर्वांनाच माहिती आहे. तर लॉकडाऊनमध्ये आपल्या लेकरांचे वगैरे शिक्षण झूम मीटिंगवरती झालेले आहे. तसाच आपला क्लास झूम मीटिंगवरती आहे, लाईव्ह आहे. तुमचे जे काही प्रश्न उत्तरं काय असतील ते तुम्हाला सर्व लाईव्ह विचारायचे आहेत. आता तुमचे व्हिडिओ यूट्यूबवरती पण असतात आणि यूट्यूबवरच्या आणि या व्हिडिओमध्ये काय फरक आहे? हो, माझे यूट्यूबवरती पण व्हिडिओ आहेत आणि माझी शिकवण्याची पद्धत पण सोपी आहे. तुम्ही ते पण व्हिडिओ बघा, तुम्ही माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे म्हणजे तुम्हाला समजेल आणि क्लासला ॲडमिशन घ्यायचं आहे नाही घ्यायचं आहे मग तुम्हाला ठरवता येईल. तर असतात यूट्यूबवरती पण व्हिडिओ कसा आहे ते यूट्यूबवरती टायमाचं बंधन असतं, त्यामुळे लिमिटेड व्हिडिओ बनवावे लागतात. आणि क्लासमध्ये ना सर्व बारीक सारीक गोष्टी ज्या असतात त्या सर्व मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगत असते. त्यामुळे क्लास केल्यानंतर तुम्हाला खूप छान पद्धतीने ब्लाऊज शिवाय येणार आहेत आणि कॉन्फिडन्स पण वाढणार आहे आणि तुम्ही स्वतःच्या पायावरती उभे राहणार आहात आणि कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज तुम्ही छान पद्धतीने शिवू शकाल क्लास केल्यानंतर. माझी शिकवण्याची पद्धतच अशी आहे, खूप सोप्या पद्धतीने शिकवते. जर कोणाला माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे ते माहिती नसेल, म्हणजे काही ताई माझ्या चॅनलवरती नवीनच आलेल्या असतील, तर त्यांनी माझे अगोदरचे यूट्यूबवरचे व्हिडिओ जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला समजेल माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, त्यामुळे तुम्हाला क्लासमध्ये काहीच अवघड जाणार नाही. आता लाईव्ह म्हटलं की तुम्हाला झूम ॲप चालवायचं तुम्हाला आणखी टेन्शन येईल, पण तसं काहीच नाही. झूम ॲपविषयी मी तुम्हाला सर्व माहिती देते. झूम ॲप कसं चालवायचं, काय करायचं ते सर्वच तुम्हाला सांगते. तुम्हाला फक्त मला व्हॉट्सअपवरती एक मेसेज करायचा आहे, हाय म्हणून पाठवा, मी तुम्हाला सर्व क्लासची माहिती पाठवेन. क्लासची फीस आहे 1000 रुपये. 1000मध्ये तुम्हाला अगदी कमी दिवसामध्ये परफेक्ट असे ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे. 100% खात्री देते की मी तुम्हाला परफेक्ट इथून ट्रेंड करून पाठवणारच आहे. ज्या ताईंना माझ्या लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लासला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी वर दिलेल्या स्क्रीनवर मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. आता काही जणांना लाईव्ह झूम मीटिंग चालवायचं, लाईव्ह क्लास जॉईन करायचं म्हणजे थोडीशी भीती वाटते, पण तसं काही भ्यायचं कारण नाही. मी तुमच्यातली अगोदर भीती जी आहे ती काढून टाकते, नंतरच मग क्लासला सुरुवात करते. अशा पद्धतीने आपला क्लास चालतो, छान पद्धतीने शिकवते, समजेल अशा पद्धतीने आपली साधी सोपी मराठी भाषा यामध्ये सर्वांना समजतं आणि वेळोवेळी मी टिप्स अँड ट्रिक्स देते, त्यामुळे तुम्हाला अवघड काहीच जाणार नाही. नक्की माझ्या क्लासला जॉईन व्हा.
तुम्हाला छान पद्धतीने ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावरती उभे राहणार आहात. तुम्हाला कुठेच जायची गरज नाही. फक्त एक तास तुमचा जो आहे ना दिवसभरातून माझ्यासाठी द्या. मी तुम्हाला 21 दिवसामध्ये परफेक्टपणे ब्लाऊज शिकवणार आहे. आता हे जे सर्व तुम्ही फोटो पाहिलेले आहेत ना, हे सर्व क्लास झालेल्या अगोदरच्या बॅचच्या ताईंनी मला ब्लाऊज शिवून असे छान छान फोटो पाठवलेले आहेत आणि त्यांना क्लासबद्दल काय वाटलं त्याचे अभिप्राय पण मला दिलेले आहेत. तर इथं तुम्हाला बॅनर दिसत असेल पुढे, क्लासची तारीख, वेळ सर्वच आहे इथं. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करा स्क्रीनवर दिलेल्या. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.